राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सगळीकडे इलेक्शनचा धुमाकूळ सुरू आहे. हा व्हिडिओ मराठा समाजामध्ये जे आता फूट पाडण्यात आलेली आहे किंवा फूट पडलेली आहे आपण असं म्हणू शकतो. तुम्ही मला कमेंट करून नक्की याच्यावर सांगा की तुमचं काय मत आहे ते. 2 मिनिटांमध्ये मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. मग मराठा समाजाचं आरक्षण आहे ना, दाबण्याचं खूप दिवसापासून प्रयत्न सुरू होते, खूप म्हणजे खूप दिवसापासून. अगदी ते सुरू ज्यावेळेला 7-8 महिन्यापूर्वी ते सुरू झालं ना, मनोज जारांगे पाटील उपोषणाला बसले त्यावेळेपासून सुरू झालं. त्याच्यानंतर शरद पवार त्यांना भेटायला गेले, भेटल्यानंतर त्यांचं वय असल्यामुळं किंवा काय कुठल्या कारणामुळे त्यांनी भेट आणि बोलणं झालं, तर त्याच्यावरती पण ट्रोल केलं गेलं मनोज जरांगे पाटलांना. त्याच्यानंतर बीड या ठिकाणी दगडफेक झाली आणि पोलिसांनी लाठीचार्ज केला, गोळीबार केला वगैरे, हा ही गोष्ट झाली. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू मनोज जरांगे पाटलांची कुठली एक बाजू आहे अशी की ती पकडून त्यांना बदनाम करता येईल हे सरकार शोधत होतं. आणि खूप प्रयत्न केल्यानंतर अजय तो आहे तो कीर्तनकार महाराज कोण आहे तो, काय त्याचं नाव मला त्याचं नाव पण नाही माहिती, बारस्कर का काय आहे तो. आणि दुसरी आपली सगळ्यांची लाडकी sangita wankhede ताई, ताई तुम्ही तर जिथं जिथं जाल तिथं टपकत असता तुम्ही तर, बरोबर. तर नक्की विषय काय माहिती आहे का, हे दाबण्याचा प्रयत्न आहे, इलेक्शन येणार आहे लोकसभेचं. आणि मुळात ही गोष्ट आहे की धनगर समाजाचे 2-2.5 कोटी समाज, तुम्ही समजून घ्या ही दोन गोष्ट, आणि मराठा समाजाचे 4 ते 5 कोटी समाज, म्हणजे महाराष्ट्रातला 50% समाज आहे ना, ह्या दोघं समाजामध्ये ऑलरेडी आग लागलेली आहे की म्हणजे नाही का आरक्षणासाठी म्हणा किंवा इतर कुठल्या गोष्टींसाठी ह्या लोकांच्या मनामध्ये दोष द्वेष आहे सरकारच्या विरोधात. आणि इलेक्शन यांना नको आहे, यांना यांच्या मागण्या प्रथमतः मान्य पाहिजेत आणि मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. तरी पण सरकार जबरदस्ती इलेक्शन का थोपवते आपल्यावरती, ही गोष्ट खरी. आणि हे सगळ्या मागण्या मान्य करायच्या सोडून तुम्ही इलेक्शनच्या धुमाकूळ सुरू झाला, इलेक्शन कोण कुठल्या जागेवरती लढणार, कोण कुठल्या, अरे तुम्ही मेन महाराष्ट्रातला 50% समाज आहे ना हा डिस्टर्ब झालेला आहे ऑलरेडी. उद्या जर 50% समाजाने बहिष्कार घातला इलेक्शनवरती तर तुम्ही 50% समाजावरती मतदान करणार आहे का? आणि खरी काय गोष्ट आहे ना, जर तुम्हाला कोणाला माहिती असेल की खरंच मनोज जरांगे पाटलांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्यात का आणि शरद पवारांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला फंडिंग केलं आहे का, मला कमेंट करून मराठा समाजाच्या तरुणांनी सांगा, किंवा ज्यांना त्याच्याबद्दल नॉलेज आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा. पण मुळात माझं असं म्हणणं आहे की हे आंदोलन दाबण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातोय सरकारकडून आणि बदनामी करा. बघा कसं असतं माहिती आहे ना, की बदनामी केल्यानंतर पण आंदोलन दाबलं जातं. आज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे कोट्टी मराठा आहे, है ना, एका त्यांच्या आवाजावरती तो मराठा समाज मुंबईला यायला तयार होतो, बीडला जायला तयार होतो, पाहिजे ते करायला गोष्ट तयार होतो. तर हा समाज कसा फोडता येईल ह्याचं काम केलं अजय बारस्करच्या माध्यमातून सरकारने, असं माझं वैयक्तिक मत आहे. दुसरी गोष्ट आहे sangita wankhede, तुझ्याकडे जर पुरावे असतील तर तू पुरावे साबित करणार दे ना पुढं. तुम्ही ना मराठा समाजांना माझी विनंती आहे, हे जर जिकडे जिकडे भेटतील ना ह्यांना तुम्ही प्रथमतः हे करा, पुरावे मागा. अजय बारस्करला पुरावे मागा, संगीता वानखेडेला पुरावे मागा. तुम्ही उठसूट तुम्हाला दिले तोंड म्हणून काही बोलणार का विदाऊट पुरावे निशा? sangita wankhede म्हणते शरद पवार फंडिंग करत होते त्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला. तुझ्याकडे काय पुरावे आहेत का? तुझ्याकडे काय स्क्रीनशॉट आहेत का ते पैसे पाठवल्याचे? आणि त्यांचं शरद पवार कॉल करत होते तर तुला कसं माहिती होतं? तू आजपर्यंत का गप्प होती? ह्याचा अर्थ शरद पवार, ही sangita wankhede, अजय बारस्कर, आणि तुम्हाला लक्षात घ्या अजून ह्यांच्यासारखे गद्दार लोक फुटणार आहेत आणि पुढं पुढं येऊन ही वकणार आहेत, गरळ वकणार आहेत. त्यामुळे तुम्ही नीट ध्यान देऊन बघा की नक्की विषय काय आहे. आणि ह्याच्यामध्ये जर हे लोक गद्दार निघतील ना, ह्यांना सोडायचं नाही कोणाला, एवढं लक्षात ठेवा गोष्ट. आणि धनगर समाजाचा पण विषय तोच आहे. धनगर समाजाचं आरक्षण पण पूर्णपणे दाबलं गेलं. मुळात धनगर समाज, आमच्या समाजामध्ये हा प्रॉब्लेम आहे ना, आमचे नेते लवकर विकले जातात. खरं सांगतो, वाईट वाटेल आमच्या धनगर समाजाच्या लोकांना ही गोष्ट, पण ही सत्य परिस्थिती आहे की धनगर समाजाची नेते लोक आहेत ना, पटकन विकले जातात आणि ह्यांना तुकडे म्हणजे असं चिल्लर चिल्लर देऊन विकत घेतलं जातं या पॉलिटिकल पार्ट्यांकडून. लाजा वाटल्या पाहिजे धनगर समाज नेत्यांना की तुम्ही धनगर समाजाचं आरक्षण हाय असं पूर्ण दाबून टाकलं. ज्या उपोषणाला बसले त्यांनी क्लिअर करायला पाहिजे की त्यांनी उपोषण का सोडलं ते. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपल्या धनगर समाजाच्या तरुण पोरांनी आणि धनगर समाजाने आता काय केलं पाहिजे की जेणेकरून आपलं केंद्रामधून आपला नवीन कायदा तयार होईल आपल्या बाजूने. तो मी व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ जाऊन बघा. जय शिवराय, जय मल्हार.